मित्रांनो, आपल्याला धबधब्याच्या इथे खेकडा लपून दिसतो बघा. कुठेतरी चूल आहे, इथे तुम्ही चूल वगैरे करून प्रॉपरली इथे साईडला कुठे पण जेवण करू शकता. आणि ते बघा तिकडे तुम्हाला दिसतंय बटाट्याचा वगैरे. नमस्कार मित्रांनो, Sawantanchi Duniya या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता दुपारचे 3:30 झालेले आहेत आणि आता आम्ही जात आहोत आपल्या कुंभवडे गावच्या स्पेशल धबधब्यासाठी. तर हा धबधब्याचा व्लॉग असणार आहे. आता आम्ही धबधब्याला जायला निघालेलो आहोत. आई आहे पुढे, आपली मंडळी आहे पुढे, मी दाखवेन तुम्हाला थोड्या वेळाने. तर आता आम्ही सध्या हा व्ह्यू बघा, मी तुम्हाला दाखवतो, थोडा इंट्रोडक्शन करतो आधी.
सध्या हे सीन बघा सगळं.
तर कुंभवडा गावचा आपला स्पेशल जो धबधबा आहे, जो आपल्या घरापासून अगदी काही अंतरावरतीच आहे, त्या धबधब्याला आपण आज भेट देणार आहोत आणि बघणार आहोत तिकडचं नेचर कसं आहे, निसर्ग कसा आहे. जो आपल्या कोकणामध्ये तुम्हाला माहितीच आहे की हिरवळ सगळीकडे असते. मी व्हिडिओ शूट केलेला आहे, फक्त इथे इंटरनेटचा इश्यू आहे, त्यामुळे मला व्हिडिओ एडिट करायला भेटले नाही आणि अपलोड करायच्या बाकी आहेत. तर जसजसा व्हिडिओ अपलोड होतील मी तुम्हाला सगळं दाखवत राहीन व्ह्यू. आणि पुढे मंडळी बघू शकता इथे आपली, इथे सगळे लाईनीमध्ये आमची वाट बघते, कारण का आम्ही निघालेलो आहोत, पण पावसाने हजेरी लावले, पावसाने केला कहर आहे. आणि जातो आता तुम्हाला तिथला व्ह्यू दाखवू आम्ही कसं जाणार आहोत ते. रस्ता चुकलो वाटतं आपल्याला, रस्ता डायरेक्शन चुकलेला, आपण लेफ्ट मारायचा होता, आपण कुठे चाललेलो काय माहीत नाही, रस्ता आपण चुकलेलो होतो. आता आम्ही फर्स्ट आलेलो आणि मागे बघू शकता मंडळी सगळी लाईनीमध्ये उभी आहे जाऊन. आणि तिकडे वरती असं थोडं चढायला वगैरे आहे, जे एक हे आहे उंच असं ठिकाण आहे, तिकडे गेल्यावरती तिकडून मी तुम्हाला धबधब्याचे फोटो सिनेमॅटिक सगळं दाखवण्याचा प्रयत्न करेन, तर तुम्ही बघा आणि व्हिडिओमध्ये बनून राहा आणि इज्जत द्या मित्रांनो. तर मित्रांनो पाऊस थांबलेला आहे आणि आता तुम्हाला हे दृश्य दाखवतो, एकदम स्वित्झर्लंड, कोकणातलं स्वित्झर्लंड जे असतं ते बघा. तर मित्रांनो आता पाऊस थांबलेला आहे आणि आता आम्ही आपल्या वाटेकडे निघालेलो आहोत. आता इथे थोडंसं ओव्हर टाईप भेटेल, तिथे आपल्याला सगळ्यांना पाण्यातून प्रवास करायचा आहे. थोडंसं खडतर अशी वाट असणार आहे, पण आता आलेली वाटतं, तीच आहे वाटतं की पुढे आहे, थोडं पुढे असेल, पण ते आहे भेटेल तुम्हाला बघायला. तर अशी सगळी आपली मंडळी इथे फॅमिलीवाले सगळे आपले भाऊबंद एकत्र आम्ही चाललेलो आहोत. आणि जशी रेंज आली तशी सगळ्यांना फोन आले आहेत, कारण का आम्ही नो नेटवर्क झोनमध्ये होतो,
फुल नेटवर्क झोन मध्ये आलो.
नो नेटवर्क झोनमध्ये होतो, ते आता फुल नेटवर्क झोनमध्ये आलो. आणि जसे नेटवर्कमध्ये आलं तसेच लगेच दनादन कॉल पडतात.
तर हे दृश्य बघू शकता तुम्ही, किती निसर्गाचा अनुभव घ्या.
निसर्गाचा अनुभव.
एकदम धुकं धुकं आणि ऑफिसमधल्या जीवनामधून बाहेर पडून हे जे 4 दिवस कोकणातले असतात ना ते सुखाचे, इथे तुम्हाला पूर्ण सुख भेटतं आणि मन रमून जातं एकदम. इथे म्हशी बघू शकतात, चरतात एकदम किंग लेवलवरती, एकदम म्हशी चरण्याचा आनंद घेतात भर पावसामध्ये. आणि असे धुकं आहे इकडे बघा, धुकं आणि प्लस तुम्हाला धबधबे पण दिसतात, असे धबधबे आहेत.
तिकीट काढून आता रिझर्वेशन होणार नाही कन्फर्म.
तर इथे क्रॉसिंग लागलेलं आहे आपल्याला आखाड्याची, आपली कोकणातली क्रॉसिंग नॅचरल. तर ही क्रॉस केल्यानंतरला मी बंद करून निघणार आहे इथून. हा वैभव आता, वैभव हा कर, हां पप्पा पण हाय करतात बघू शकता. आणि असे सगळे चाललेले आहेत आपली मंडळी एकदम खडतर वाट करून. आईला कॉल आलेला आहे मावशीचा, चला आई पुढे चला.
हो हो.
आता मी आखाडे बंद करून आपल्या वाटेसाठी निघणार आहे. तर असे आखाडे लावून द्यायचे, कारण का ढोरं येतात तर उगाच आपल्यामुळे कोणाच्या शेताचं नुकसान नको, म्हणून प्रॉपरली आपण बंद करून निघतोय. आणि इथे बघू शकता कारण दादा फुल एकदम पाण्याचा आस्वाद घेत इथे छोटंसं ओहोळ आहे, ओहोळ, आणि पाय धुतले गेलेले आहे स्वच्छ एकदम मस्तपैकी. आणि हा व्ह्यू बघा फक्त तुम्ही, वा सुंदर असं हे नेचर आपण आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपत आहोत. तुम्हाला मी दाखवीनच, जसं एडिट करीन तसं मी तुम्हाला सगळा नजारा दाखवीन कसं काय झालेलं आहे ते. तर आता मी पुढे जातो. पाऊस थांबला आहे, ते सगळ्यात महत्त्वाचं मोठं काम झालेलं आहे, कारण का पाऊस थांबल्या कारणाने आपल्याला प्रॉपरली व्हिडिओ करायला भेटते. कुठे आहे? तर हे बघू शकता, ही टाकळ्याची भाजी आहे, तुम्हाला जाऊन दाखवतो.
तिथे काढ ना, तिथे फोटो काढ चांगल्या ठिकाणी. तो तिथे मस्त आहे बघ. झूप तिथे काढ.
ही बघा, ही टाकळ्याची भाजी आहे,
इथे फोटो काढताय.
ही टाकळ्याची पानं आहे, सगळी टाकळ्याची पानं आहे इकडे. आणि ही पानं आपण जी भाजी मार्केटमध्ये घेतो ती इथे सगळीकडे अवेलेबल आहे, बघू शकता पूर्ण ही सगळी टाकळ्याची भाजी आहे बघा,
ते घेऊन जाऊया ना, जाताना घेऊन जाऊया ना. हे इथे काय घाण नाही, चांगली आहे, पोळी आहे. कोणाकडे वाडा वाटतं.
सगळी टाकळ्याची भाजी आहे. आणि गावी एक चांगलं आहे की आपल्याला भाजी वगैरे काय पाहिजे असेल तर अशी रानातूनच आणली जाते. जी रानभाजी, कोकणी रानभाजी, आपण व्हिडिओ आपल्या अपलोडेड आहेत ऑलरेडी, तुम्हाला व्हिडिओ आपल्या चॅनलवरती भेटतील. टायकुळ्याची भाजी वगैरे आपण बनवलेले आहेत. तर हे बघा, हे बांबूजे आपण बनवलं ना, बांबूची झूट, ते याचं मूळ होतं, त्याची भाजी. तर अशा अनेक भाज्या आपण बनवलेल्या आहेत ज्या आपण मुंबईला विकत घेऊन बनवल्या, इथे नॅचरली भेटतात. इथल्या कोकणातील माणसांचं जे हे आहे म्हणजे नशीब, ते खूप सुंदर आहे, चांगले आहे, त्यांचं जीवन खूप चांगलं आहे. आणि हेल्दी खाल्ल्यामुळे त्यांचं जे म्हणजे आजार पण नाही, डॉक्टरकडे जाण्याची गरज नाही, पाय दुखणे नाही. आणि आपण कसे घरी ऑफिसमध्ये असतो किंवा मुंबईला राहतो, आपण आळशीपणा नुसतं आपल्यामध्ये भरलेला आहे. तर कधीतरी आलो ना, असं चाललं बिललं की पाठदुखी, हे दुखी, ते दुखी, डोकं दुखी, टेन्शन नुसतं आहे, ते खूप डिप्रेशनमध्ये जायला होतं माणसांना. तर डिप्रेशनमध्ये नका जाऊ, कधीतरी कोकणामध्ये व्हिजिट करा किंवा तुमच्या गावी व्हिजिट करा आणि 4 दिवस सुखाचे काढा. सुट्टी काढून स्पेशली कधीतरी नक्की जा. तुम्ही मला सांगा कमेंटमध्ये, तुम्ही तुमचा विरंगुळा घालवण्यासाठी कुठे जाता, म्हणजे गावच्या साईडला तुम्हाला कोणतं ठिकाण आवडतं? मला माहिती आहे मोस्टली लोकांना महाबळेश्वरच आवडत असेल की फिरायला लोकं महाबळेश्वर आणि लोणावळा जास्त प्रेफर करतात, पण कधीतरी आपल्या कोकणातसुद्धा या. कोकणाचं जीवन आहे ते खूप सुंदर आहे आणि ते मी दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. असा हा माझा छोटासा एक प्रयत्न आहे आणि व्हिडिओ बनवून तुम्हाला मी दाखवू इच्छितो की कसे आम्ही आपल्या गावचा आस्वाद घेत आहोत, जीवनाचा जे नैसर्गिक जीवन आहे त्याचा आपण कसा आस्वाद घेत आहोत. इथे खडतर वाटचाल आहे थोडी, तिथून चाललेलो आहोत आम्ही. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला चिखल लागला पायाला ना, चिखल लागला रे लागला की इथे पाय धुण्याची बघू शकता, नॅचरली पाय धुण्याची सोय केलेली आहे निसर्गाने, आपली पूर्णपणे सोय केलेली आहे. म्हणजे तुम्ही कधीच चिखलामध्ये नसता, चिखलात राहू नका, चिखलात राहणं टाळा आणि आपलं जीवन कंटिन्यू प्युरिफाईड करत जा. त्या करण्याने तुमचं आयुष्य सुंदर राहील. भरपूर बडबड करतोय माहिती आहे, पण बडबड करायला पाहिजे ना भाई, इज्जत कोण देणार मग? बडबड तर इम्पॉर्टंट आहे ना मेरी जान. असे आपले सगळे मंडळी रस्त्याची खडतर वाट क्रॉस करताना हा आपला दुसरा ओढ होता आणि हा आम्ही सक्सेसफुली पार केलेला आहे आणि मंडळी येत आहे, बघू शकता. जंगल जंगल पार चली है, बघू शकता हा आपण सक्सेसफुली पार केलेला आहे आणि आता एकदम मजा आलेली आहे माझ्या. तर आता आपण इथून चाललेलो आहोत पुढे.
मित्रांनो, आम्ही जंगलातून ॲडव्हेंचर करत करत जात आहोत. बघू शकता हे दृश्य एकदम जंगली, इथे कधी पण बिबट्या येऊ शकतात. आणि मी एवढं हळू का बोलतो, कारण का बिबट्याला आपली चाहूल नको लागायला. तुम्ही आता आलेला आहात कोकणातील मॅन वर्सेस वाईल्ड या प्रोग्राममध्ये. तर इथे बघू शकता आम्ही आमच्या जीवनातील सगळ्यात मोठी रिस्क घेऊन आलेलो आहोत. आता इथे आम्ही राहणार आहोत 4-5 दिवस आणि जेवणाची वगैरे सुविधा प्रॉपर करणार आहोत. कसं काय करणार ते आम्ही इथे जंगलामध्येच काय ना काय खाणार, व्हेजिटेबल सगळं व्हेज खाणार, पानं झाडापाला खाऊन आम्ही जगणार आहोत. कारण का आम्ही आदिमानव आहोत मित्रांनो, आणि आदिमानव आहोत आम्ही. आणि इथे जंगलातील जे आपल्याला भेटणार त्यात आम्ही खाणार आहोत. आणि इथे खूप मोठा पाऊस पडत आहे, इथे बघू शकता ह्या पायऱ्या वगैरे प्रॉपरली केलेल्या आहे. आणि आता आम्ही आलेलो आहोत, तर मी तुम्हाला दाखवतो पुढे जाऊन कसं काय आहे ते. आता आम्हाला इथेच राहायचं आहे, कारण का जंगलामध्ये खूप पाऊस पडतो आणि माझा हेलिकॉप्टर यायला वेळ आहे, थोड्या वेळाने हेलिकॉप्टर येईल माझा. मला इथे आग पेटवून काहीतरी निशाणी बनवायला लागेल, नाही तर वाय बनवून असं उभं राहायला लागेल मला. तर मित्रांनो, आपण फायनली धबधब्याच्या इथे आलेलो आहोत. इथे बघू शकता कचरा फेकण्यासाठी प्रॉपरली जागा बनवलेली आहे, कचरा कुंडी ठेवलेली आहे. ते बसायला थोडीशी जागा पण आहे. हिरवळवरती बसून काय फायदा नाही, कारण का इथे पाणी वन साईड बसलेलं आहे त्या ह्याच्यावरती जागेवरती. आणि इथे आपल्या महाराष्ट्र शासनाचा बोर्ड आहे की इथे बघू शकता यावर सगळं वन विभागाने लिहिलेलं आहे आणि एक प्रॉपरली असं धबधब्याकडे जाण्याचा मार्ग. तर मित्रांनो, हे बघू शकता निसर्ग पर्यटन ठिकाणाचं इथे बोर्ड लावलेलं आहे. इथे धूम्रपान वगैरे करू नका, कारण का ही जी जागा आहे ती शासनाने प्रॉपरली बनवलेली आहे आपल्यासाठी. म्हणजे नैसर्गिक धबधबा आहे, पण त्याला रेलिंग वगैरे लावलेली आहे, जे बघू शकता ते प्रॉपरली रेलिंग वगैरे तुम्हाला बघायला भेटते. तर निसर्ग जो आहे त्याचा शांततेत आस्वाद घ्या, कुठेच कशाची हानी करू नका तुम्ही. इथे व्हिजिटिंगला जेव्हा पण याल तेव्हा जास्त कचरा करू नका या ठिकाणी आणि सुंदर असे जीवन त्याचा आस्वाद घ्या. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या जर्नीमध्ये. आपली जर्नी सुंदर झालेली आहे. 2 ओळ क्रॉस करून आम्ही आलेलो आहोत आणि आता इथे आल्याचं जे मेन फळ आहे ते आपल्याला बादशाह भेटलेलं आहे. तुम्हाला आता सिनेमॅटिक दाखवतो.
तर मित्रांनो, इथे ही अशी बसण्याची वगैरे सुविधा केलेली आहे, बघू शकता. आणि इथे तुम्ही जेवणसुद्धा बनवू शकता. इथे कुठेतरी चूल आहे, इथे तुम्ही चूल वगैरे करून प्रॉपरली इथे साईडला कुठे पण जेवण करू शकता. आणि ते बघा तिकडे तुम्हाला दिसत आहे बटाट्याचा वगैरे काहीतरी, मला वाटतं पोटॅटो भुजिंग वगैरे केली असणार काहीतरी कोणीतरी पोरांनी येऊन, कारण काही चूल वगैरे केलेली आहे, बघू शकता. तर इथे सगळी अशी सुविधा आहे. आणि असा आपला धबधबा आहे कुंभवडे गावचा, बघू शकता, एकदम सुंदर असं आहे. आणि इथे आपली सगळी मंडळी हे बघा हाय करतायत. मित्रांनो, आपल्याला धबधब्याच्या इथे खेकडा लपून दिसतो बघा, खेकडा,
हा काय
खेकडा रे खेकडा, लाल लाल खेकडा. तसे खेकडे इथे लपून बसलेले असतात. आणि इथून सुद्धा अशी वाट आहे थोडी वर जायला. आणि असा आपला धबधबा आहे, बघू शकता. खेकडा बाहेर पडतो हळूहळू, तो आम्हाला भियाला आहे, त्याला वाटतं आता त्याचं जेवण बनणार आहे, पण घाबरू नको, मी व्हेजिटेरियन आहे. एकदम सगळे एन्जॉय करतायत, आपली फॅमिली आहे ती पूर्ण एन्जॉय करते इकडे. आणि इथे पावसाचा पाणी खूप जास्त आहे, त्यामुळे तुम्हाला आवाज येतोय की नाही माहिती नाही, पण मी तुम्हाला हे दृश्य समोरून दाखवण्याचा प्रयत्न करतो.
रेंज आहे.
तर मित्रांनो, आपण धबधब्याचा आस्वाद घेतलेला, आता आम्ही निघालेलो आहोत आपल्या परतीच्या प्रवासाला घराकडे, कारण का उशीर झालेला आहे. आम्ही अक्षरशः म्हणजे 4 वाजले, आता 4:30 झालेले आहे. तर आता आम्ही लवकर घरी जायचा प्रयत्न करतोय. तुम्हाला आवाज येतोय की माहिती नाही, पण मी आता मोठ्याने बोलतोय कारण का तुम्हाला आवाज आला पाहिजे माझा. आणि मित्रांनो, इज्जत द्या या धबधब्याला. आपला हा धबधबा असा हा कुंभोड्याचा, याला इज्जत फुल सॅल्यूट दिलेला आपण, आणि एकदम मजा आलेली आहे. ह्याचा आस्वाद आपण प्रॉपरली घेतलेला आहे. पाण्यामध्ये गेलो नाही कारण का पाऊस जास्त पडतोय. नो रिस्क ओनली इस्ट. तर आता आपण घराकडे जायला परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करा. आणि तुम्हाला माझं जे बोलणं आहे ते आवडते की नाही ते आपल्याला कमेंटमध्ये कळवत राहा. कमेंट केल्यात की आम्हाला एक बनवायची अजून व्हिडिओ बनवायची हे राहते, इच्छा राहते आणि एक इच्छा आकांक्षा जागी होते, मजा येते. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या व्लॉगला जशी सुरुवात झाली तुम्हाला माहिती आहे, आपण धबधब्याचा व्लॉग बनवलेला. तर आपल्याकडे आता कुंभवडे गावला भेट देण्यासाठी आपले मित्र आलेले आहेत, तर त्यांना आपण विचारूया. दादाचे मित्र आलेले आहेत धुळ्यावरून, तर त्यांना आपलं कुंभवडे गाव कसं वाटलं ते आपल्याला ते सांगतील. तर नमस्कार, तुम्हाला कसं वाटलं इथे आपल्या कुंभवडे गावात येऊन इथला नेचर?
नमस्कार. कुंभवडे गाव खूप छान आहे.
हां
पहिला मुद्दा म्हणजे कोकण हा स्वर्ग म्हणतो ना आपण, त्या दृष्टीने खरंच मी आज परत स्वर्ग बघितला.
हो
दोन तीन गोष्टी मी सांगू शकतो. एक म्हणजे हा धबधबा जो खूप नॅचरली आलेला आहे आणि आमच्या यांच्या घरापासून हार्डली आम्ही अर्ध्या तासात पोहोचलो इथे. दुसरं म्हणजे तुमचं जे शिवाचं मंदिर आहे, ते मंदिर पण खूप उत्कृष्ट होतं.
हो, महालिंगेश्वर मंदिर.
आणि तिकडनं आम्ही जे एक एक तुमचे ओढे होते मध्ये नॅचरल पाण्याची शुद्धता सगळ्या ठिकाणी होती. अजून रस्ते जे ते सगळे स्वच्छ होते आणि सगळ्या पूर्ण एरियात पण स्वच्छता होती. एकच फक्त माझी मागणी आहे की सरकारने याच्यावर लक्ष घालून याला जास्त प्रमाणात डेव्हलप करावं. ऑलरेडी याच्यात खूप सुंदरता आहे आणि पुढे जाऊ शकतो याच्यावर. Thank you.
Thank you, thank you. तर तुम्हाला आता हे आपले भाऊजी आहेत, हे पुण्याला जुन्नर येथे राहतात. तर तुम्हाला कसं वाटलं आपलं कुंभवडे गाव?
हाय फ्रेंड, मी ॲक्च्युली पुण्याकडचा आहे.
हां,
मी खास गणेशोत्सवासाठी इथे कोकणमध्ये हा माझा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे. ओव्हरऑल हा चांगला एक्सपिरियन्स आहे. आणि हा फॉर एक्झाम्पल हा जो वॉटरफॉल आहे, हे आपले वॉटरफॉल असे खोपोली, कर्जत इकडे पण असतात, पण हा खूप डिफरंट आहे. तर प्रत्येकाने या असा अनुभव घ्या, गणपतीचा अनुभव घ्या. कोकणामध्ये कसा गणेशोत्सव साजरा करतात, खूप बेटर एक्सपिरियन्स आहे. तर एन्जॉय करा, सगळ्यांनी या.
thank you, thank you. तर अशा प्रकारे सगळ्यांना आपल्याला जो आपलं गाव आहे तो आवडलेला आहे. तुम्हाला पण नक्कीच आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे सगळ्यांनी प्रॉपरली कसं वाटलं तुम्हाला?
जय हिंद.
मजा आली एकदम.
मजा आली? एन्जॉय केलं की नाही?
Yes.
कामाच्या ऑफिसच्या जीवनानंतर तुम्ही इथे जे कोकणाचं नैसर्गिक जीवन आस्वाद घेते.
खूप भारी. आमचं गाव कुंभवडे एकदम भारी आहे. सगळ्यांनी व्हिजिट करा, नक्की या. वरल्याचा काप धबधबा बघायला खूप मस्त आहे आमचं गाव.
चला, तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते नक्की सांगा. लाईक करा आपल्या व्हिडिओला, सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब इम्पॉर्टंट आहे आपल्या मनाची शांती वाढवण्यासाठी. आणि भेटूया अशाच नवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या भागात. Bye bye.